शहर गुन्हे शाखेकडून चोरी, जबरी चोरी, मोटारसायकल चोरीसह एकूण 5 गुन्हे उघडकीस आणण्यात यश आले आहे. गुन्हे शाखेकडील police sub inspector Mukesh Gaikwad व त्यांचे तपास पथक यांना मिळालेल्या बातमीवरून त्यांनी कंबर तलाव ते जगदीश मंगल कार्यालय सोलापूर अशा जाणाऱ्या रोडवर इसम नामे प्रदीप अशोक गुरव, वय वर्ष 36 वर्षे, राहणार सिद्धेश्वर नगर, बसवेश्वर मठाशेजारी, जुना विजापूर नाका झोपडपट्टी याला ताब्यात घेतले. त्यावेळी नमूद इसमाचे पाठीवर असलेल्या बॅगबाबत त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्याने सदरची बॅग रेल्वे स्टेशन सोलापूर समोरील रस्त्यावरून एका माणसाकडून हिसका मारून चोरले असल्याचे कबूल केले आहे. या बॅगेत आरोपीकडून रक्कम रुपये 45,200 मिळून आली. तर दुसऱ्या कारवाईत police sub inspector Mukesh Gaikwad त्यांचे पथक सोलापूर पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये तानाबाना चौक येथे वल्याळ बगीचाकडे जाणाऱ्या सार्वजनिक रोडवर सोलापूर या ठिकाणी गस्त करीत असताना इसमनामे उदयकुमार कामूर्ती आणि आनंद नक्का यांना विना नंबर प्लेट असलेल्या संशयित मोटारसायकलसह चौकशी कामी ताब्यात घेतले असता त्यांच्याकडून मोटारसायकल चोरी केली असल्याबाबतची माहिती त्यांनी दिली आहे. यानंतर तिसऱ्या कारवाईत मुकेश गायकवाड व त्यांचे तपास पथक पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये विणकरबाग मुस्लिम पातशापेठ येथे फिरत असताना संशयित इसम नामे रतन सोमनाथ माटे याला ताब्यात घेतले असता त्याच्याकडून ताब्यातील मोबाईलबाबत विचारणा केली असता सदरचा मोबाईल चोरीचा असल्याबाबत त्याने कबूल केले. तर दुसऱ्या एका कारवाईत याच पथकाकडून गोपनीय माहिती प्राप्त झाल्यानंतर दोन इसम डोणगाव रोड येथील मुस्लिम स्मशानभूमीच्या पुढे जुन्या पत्र्याच्या शेडच्या बाहेर थांबलेल्या असताना त्या शेडमध्ये चोरीच्या टीव्ही ठेवल्या आहेत. त्या अनुषंगाने नमूद ठिकाणी जाऊन दोन इसम नामे विनायक गायकवाड, लखन गायकवाड यांना ताब्यात घेतले असता त्यांच्याकडून 7 LED TV ताब्यात घेण्यात आले आहेत. अशा प्रकारे वरील नमूद 6 आरोपींकडून रोख रक्कम, 2 मोटारसायकल, 7 LED TV, 1 mobile असा एकूण 3,69,200 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून 5 गुन्हे उघडकीस आणण्यात या विशेष पथकाला यश आले आहे.